संसदेचं हिवाळी अधिवेशन यंदा वेगवेगळ्या मुद्द्यांवरती गाजतंय. तर यंदाचं हिवाळी अधिवेशन हे खासदारांच्या निलंबनामुळे चर्चेत आलंय. गेल्या तीन दिवसात जवळपास एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. संसदेत गोंधळ घातल्याप्रकरणी या खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. मंगळवारी आणखी एकोणपन्नास खासदारांचं लोकसभा अध्यक्षांनी निलंबन केल्याने वातावरण जास्तच तापलंय. लोकसभा आणि राज्यसभा अशा दोन्ही सभागृहातून आतापर्यंत एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आल्याने अनेक स्तरावरून यावर प्रतिक्रिया आल्या. अनेक राजकीय नेत्यांनी याला हुकुमशाहीचं स्वरूप दिलंय. राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल अशी घोषणा करतानाच मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजावरती अन्याय होणार नाही याची खात्री देतो अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी विधानसभेत दिली आहे.
राज्य मागासवर्ग आयोग महिनाभरामध्ये आपला अहवाल सादर करेल आणि त्यानंतर त्याचं अवलोकन केलं जाईल आणि त्यामध्ये अवलोकन करून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगू इच्छितो, सभागृहाला सांगू इच्छितो की आवश्यकतेनुसार हे जे राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. आणि हे मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची खात्री देखील मी या ठिकाणी देऊ इच्छितो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेत आणि अफजल खानाच्या वधात महत्त्वाची भूमिका असलेली महाराजांची वाघनखं लवकरच भारतात येतील आणि लंडनमध्ये महाराजांचा भव्य दिव्य असा पुतळा उभारण्यात येईल असे विधान सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलंय. शिवप्रताप दिनानिमित्ताने नातूबाग मैदान येथे आयोजित कार्यक्रमात त्यांनी माहिती दिली आहे. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे सदस्य आणि रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध इंटेरियर डेकोरेटर निकेत काणेकर यांच्या वाढदिवसानिमित्त वेरळ येथील अनुग्रह शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्ष रोहन विचारे, सचिव सुरेश चिकणे, निकेत काणेकर आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते.
रत्नागिरी जिल्हा वैश्य समाजाचे अध्यक्ष विकास शेट्टे यांना गेली तीस वर्ष सातत्याने करत असलेल्या समाजकार्याबद्दल दिल्ली येथे डॉक्टरेट पदवीने त्यांना सन्मानित करण्यात आले. तर याबद्दल खेड तालुका वैश्य समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या पुढील समाजकार्यास आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देताना खेड तालुक्यातील वैश्य समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.